नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या किसान मित्र यूट्यूब चॅनलमध्ये. बघा, चॅनलच्या माध्यमातून आज घेऊन आलो आहे महाराष्ट्रातील महत्त्वाच्या मार्केटमधील तूर बाजार भाव, जालना तूर बाजार भाव, अकोला तूर बाजार भाव, मलकापूर तूर मार तूर बाजार भाव, तसेच अमरावती नागपूर तूर बाजार भाव. महाराष्ट्रात आज सर्वाधिक तूर बाजारभाव मिळाला आहे. आजचा तूर बाजारभाव महाराष्ट्रात सर्वात जास्त आहे अकोला या ठिकाणी सात हजार पाचशे रुपये प्रति क्विंटल. आजचे तूर बाजारभावाचा सविस्तर व्हिडिओ आपण चॅनलच्या माध्यमातून आपल्यासाठी घेऊन आला असेल. महाराष्ट्रात गेल्या काही दिवसापासून तुरीच्या बाजारभावामध्ये खालीवर होत आहे. सध्या महाराष्ट्राचा विचार जर केला तर सत्तर ते पंच्याहत्तर रुपये सरासरी बाजारभाव महाराष्ट्रात आहे, परंतु काही मार्केटमध्ये बाजारभाव कमी आहे. याचं कारण असं की महाराष्ट्रामध्ये तुरीच्या मागणीमध्ये मोठ्या प्रमाणात चढ उतार होत आहे. आजच्या मितीला जर महाराष्ट्रात बघितला, सावनेर सहाशे पन्नास क्विंटल आवक आले, सहा हजार पाचशे ते सात हजार शंभर रुपये प्रति क्विंटल बाजारभाव सावनेर शहरामध्ये आहे. सरासरी दर सावनेरचा सहा हजार पाचशे ते सात हजार शंभर रुपयेपर्यंत गेलेला आहे. सावनेरचा विचार जर करता पासष्ट ते एकाहत्तर रुपये. त्यानंतर कारंजा चांगलं मार्केट या ठिकाणी कारंजाला तुरीचं भरत असतं. अकराशे पन्नास क्विंटल आवक आले, सहा हजार सातशे सात हजार चारशे रुपये प्रति क्विंटल बाजारभाव कारंजा या शहरामध्ये. त्यानंतर जालना तूर मार्केट सातशे पन्नास क्विंटल आवक आले, पाच हजार नऊशे ते सात हजार तीनशे रुपये प्रति क्विंटल बाजारभाव जालन्याचा आजचा दर आहे पाच एकोणसाठ ते त्र्याहत्तर रुपये सरासरी. त्यानंतर मूर्तिजापूर तीनशे क्विंटल आवक आले, सहा हजार चारशे ते सात हजार शंभर रुपये प्रति क्विंटल बाजारभाव मूर्तिजापूरमध्ये आपल्याला पाहायला मिळतात. सरासरी दर मूर्तिजापूरमध्ये चौसष्ट ते एकाहत्तर रुपये आहे. त्यानंतर महाराष्ट्रात नागपूर या ठिकाणी सत्तावीसशे पन्नास क्विंटल आवक आले, सहा हजार आठशे ते सात हजार तीनशे रुपये प्रति क्विंटल बाजारभाव नागपूर या शहरामध्ये आज मिळायला मिळतात. सरासरी दर नागपूरमध्ये अडुसष्ट ते त्र्याहत्तर रुपये आहे. त्यानंतर अकोला बाराशे चाळीस क्विंटल आवक आले, सहा हजार चारशे ते सात हजार पाचशे रुपये प्रति क्विंटल अकोला आज सर्वाधिक टॉप मार्केट अकोल्यामध्ये आहे. हे होते महाराष्ट्रातील महत्त्वाचे बाजारपेठ. तसेच पैठण सहा हजार सातशे, वरुड राजुरा सात हजार, देवणी सात शंभर, धुळे सहा हजार दोनशे, चिखली सात हजार शंभर, नागपूर सात तीनशे सात चारशे रुपये, तसेच मूर्तिजापूर सात दोनशे सात तीनशे, अमळनेर सहा दोनशे, सावनेर सात शंभर, परतूर सहा नऊशे, गंगाखेड सात दोनशे सात तीनशे, औरत शहाजानी सात हजार शंभर, शेगाव सात हजार, तसेच नांदगाव सहा हजार सहाशे रुपये, शेवगाव सहा सात हजार, राळेगाव सात हजार, सिंदी सेलू सात शंभर, काटोल सात हजार, जालना सात दोनशे सात तीनशे, जामखेड सात हजार रुपयापर्यंत बाजारभाव होते. हे होते महाराष्ट्रातील आजचे महत्त्वाच्या ठिकाणचे तूर बाजारभाव. आपल्याला याविषयीचं मत काय वाटतं कमेंट करून कळवा. महाराष्ट्रात आपल्या परिसरात आजच्या मितीला तुरीला बाजारभाव काय आहे? तूर असेल, सोयाबीन असेल, मका असेल, हरभरा असेल, यांची लेटेस्ट मार्केट रेट बघण्यासाठी किसान मित्र चॅनल लाईक, सबस्क्राईब, शेअर करा. आपण कोणत्या परिसरातून आमचा व्हिडिओ बघत आहात हे आम्हाला कमेंट करून सांगायला विसरू नका. व्हिडिओ आवडल्यास लाईक, सबस्क्राईब, शेअर करा. धन्यवाद मित्रांनो, आपण दिलेल्या प्रतिसादाबद्दल आम्ही आपले आभारी आहोत. आपण कुठून आमचा व्हिडिओ बघत आहात हे कमेंट करून सांगायला विसरू नका.